बाबू इकडे रे. परू, ए परू, इकडे ना. एक मिनिट ये ना. टेप होतं तेवढंच आहे का? हाय, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार राजू दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का राजू दादा, चहा झाला का? बघते, तुम्हाला एक ब्लाऊज द्यायचं होतं ग. चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार गावाले, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाला का चहा सर्वांचा? चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
सर्व नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार आनंद दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi या चॅनलवर. नितीन दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का सर्वांचे चहा? चहा झाले का सर्वांचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून आहात आनंद दादा? कुठून आहात? नितीन दादा नवीन दिसताय, नवीन दिसताय. मलप्पा दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. का रडताय? काय म्हटलं? सर्वांना श्री स्वामी समर्थ. नितीन दादा श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. काय ग? काय आलं? काय आलं? राणीताई नमस्कार. नितीन दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन दादा लाईक डन, धन्यवाद. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद मनापासून. असाच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा चहा झाला का?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राम राम दाजी, आज काही खाली भाजी? दाजीनी भाजी खाली याची अशा सांगा. पाणी पिती. कोड कोड कोड. हो हो, बरोबर आहे. शाहू भाऊ नमस्कार. नमस्कार शाहू भाऊ, धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ खाली सुद्धा कमेंट्स करत राहा. व्हिडिओ खाली कमेंट्स करत राहा. राजू भाऊ नमस्कार म्हणताय आपले संदीप दादा. संदीप दादा नमस्कार घालताय तुम्हाला राजू भाऊ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा. काही झालं नाही गोड खाते तर. आम्ही आता सुट्ट्या लागल्या आहेत त्यांना सांगतोय, म्हणजे गावी जायचं आहे, तब्येत बिघडली तर परत प्रॉब्लेम होतो म्हणून तिला सांगत होते थंड खातेस ना, मग थंड आणि तिचे आता म्हणतेस घसा दुखतोय म्हणून. तेव्हा तिला म्हटलं थंड नको म्हटलं का ऐकत नाही ना, बघत नाही अजिबात. कधी पण दिवसातून 2-3 वेळेस आईस्क्रीम होतात. आणि आमचे म्हणजे रूम मालक चांगले आहेत खूप ते, आणि त्यांचे म्हणजे एकटेच असतात ते, कुणीच नसतात. तर मुलींना, माझ्या मुलीला भरपूर जीव लावतात. तर मग ते अंकल सुद्धा घेऊन जातात. ते आता उन्हाळा चालू आहे म्हणून त्यांना ज्यूस वगैरे देतात. राजू भाऊ नमस्कार. 100% 100% नमस्कार सांगताय संदीप दादा. मुलीला रागवत नाही. आता गावी जायचं आहे आणि तब्येत बिघडली तर परत प्रॉब्लेम होतो. त्यांनाच तकलीफ होती, आपल्याला हे नाही का रागवलं, तकलीफ जास्त त्यांनाच होते. चहा झाला? ओ चहा नाही झाला दादा. तुमचा झाला का चहा? तुमचा झाला का? नमस्कार नमस्कार दादा.
परू बाळ, आज आज झालं, तिथे नको झोपू. बाबू जाऊ जा. मनोहर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाबू जाणार. आता सोमवारचं तिकीट आहे, सोमवारी जायचं आहे. 2च दिवस आहे आता, 2च दिवस आहे तुमच्याकडे. हो का? चालते चालते. तुमचा लवकर होतो गावाला चहा, लवकर होतो. नमस्कार अश्विनीताई. नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ. लखन दादा हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो का? चालते चालते. बाबू अरे तिथे कुठं? आज जा, आज जा. अजून नाही झाला का? चालते चालते. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नमस्कार काका, काका आले. नमस्कार काका. श्री स्वामी समर्थ. सर काका सर्वांना नमस्कार करतात. दाजी कुठे गेले? दाजी गेलेत कामावर, दाजी गेलेत कामावर. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. काका झाला का चहा? काका चहा झाला का? काका मी लाईव्ह घेत राहते, पण मी दुसऱ्यांच्याही लाईव्हला जात राहते. आत्ताच माझी लाईव्ह चालू व्हायच्या आधी मी श्वेता ताईंच्या लाईव्हला जाऊन आले.
माझ्या दिवसातून भरपूर लाईव्ह होत असल्या तरी माझ्या लाईव्हला जास्त आपल्या फॅमिलीतलं कोणीच नसतं. एक दादा दादा लोकच असतं. एक नितीन दादा झाले, एक संदीप दादा झाले. माझ्या भरपूर लाईव्ह होत्या, पण भरपूर लाईव्हमध्ये म्हणजे असं नाही का मी कोणाच्या लाईव्ह जात नाही. मी सर्वांच्या लाईव्हवर एकदा तरी जाते आणि माझे सबस्क्राईब म्हणजे जेवढे आहे तेवढ्या म्हणजे मी भरपूर जणांना सबस्क्राईब केलेलं आहे आणि सगळ्यांच्या मला करते. म्हणजे एकाच वेळेस बघा भरपूर लाईव्ह असते, एकाच वेळेस जवळजवळ 2-3 लाईव्ह असते एका टायमाला. तर आम्ही दोघं पण दोन्ही मोबाईलवरून दोन्ही असं भरपूर सर्वांच्याच लाईव्हला हे करत राहतो, जातो. जास्त वेळ नाही तरी पण थोडा वेळ तरी जातोच. हो का, चालते चालते, घ्या घ्या काका लाईव्ह. चालतंय. तू काय काम करते ग बाई? ब्लाऊज शिवते का ड्रेस शिवते? मी लेडीज टेलर आहे. मी सर्व शिवते. ब्लाऊज शिवते, गाऊन शिवते, ड्रेस शिवते, वन पीस शिवते. ड्रेसमध्ये भरपूर प्रकार शिवते. सर्व प्रकार शिवते, ड्रेसमध्ये पण ब्लाऊजमध्ये पण. कटोरी ब्लाऊज, साधा ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज सर्व शिवते मी. ते 15 लाईव्ह अटेंड करतात. हो, आमच्या पण होत असतील दादा तेवढ्या. काका आमच्या आमच्या पण होत असतील. म्हणजे आपलेच युट्यूब फॅमिली जेवढे आहे तेवढेच नसते, बाहेरच्या पण लाईव्ह आम्ही म्हणजे आपल्या फॅमिलीच्या इतर म्हणजे दुसरे पण असतात बघा लाईव्हला, त्यांच्याही लाईव्हला जातो आम्ही. आणि काका आता मला पण वाटतं असं तुमच्यासारखं आपण नाव वगैरे लिहून ठेवायला पाहिजे सर्वांचे. आणि एक नाईटची जी लाईव्ह असते त्याच्यामध्ये सर्वांचे नाव <coughs> कोणाकोणाची ॲटिंग केली, कोणाच्या कोणाच्या लाईव्हला गेलो, कोण कोण आपल्या लाईव्हला आले सर्व. Okay, bye bye. Bye काका, येतो आम्ही पण तुमच्या लाईव्हला. आज शिल्पाताई त्यांची पण लाईव्ह चालू होत्या, त्याही शेतात औषध वगैरे मारत होत्या.
तो आधी लाईव्ह घेत नव्हतो आणि हा लाईव्ह घेतले. हो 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 दादा, मी बघते. तुम्ही असतात लाईव्ह, म्हणजे सर्वांच्याच लाईव्ह असतात, मी बघते. आणि दादा, काय होतं माहितीये का, लाईव्हला आपले लाईव्ह घेतच म्हणजे आपण पण लाईव्ह घेतो आणि आमची एक लाईव्ह होती, ती 7:30ची लाईव्ह होते. पण आमच्या 7:30च्या लाईव्हला आम्ही बहुतेक वेळेस बघितलं. आमच्या 7:30च्या लाईव्हला आमच्या म्हणजे फॅमिलीतलं कोण पण आम्ही म्हणजे काय हे नव्हतं करत का आलं नाही म्हणून. कोणावर प्रत्येकाचे काम असते प्रत्येकाला. असं नाही का याच्यावर रुसवायचं, त्याच्यावर रुसायचं. आपल्याला येतच ना तेवढं आहे तेवढं बस होतंय, असं होतं. आज सर्वजण होतात. हो, बरोबर आहे दादा. काका बरोबर आहे. आम्ही लाईव्ह घेतो, आम्ही काम आम्ही आमचे फॅमिली पूर्ण सांभाळून आम्हाला लाईव्ह घ्यावं लागते. ते पण प्रॉब्लेम होतो मनाचा. आणि 3 दिवस तर खूपच मानसिकच त्रास झालाय. असं वाटलं होतं फारच युट्यूबच सोडून द्यावा म्हणून. मी लाईव्ह घेत राहते तर माझ्या कामात मला टाइमच तसा भेटत नाही. कारण की आता सध्या तरी म्हणजे ब्लाऊज वगैरे जास्त आहे, बाहेरचे ब्लाऊज, घरातले ब्लाऊज. आणि शिवाय मुलीला पण सुट्ट्या लागल्या तर त्यांचं बघून करायचं म्हटलं तर खूपच अवघड होतंय मला. बरं आहे काय? हो, तेच म्हटलं. ते सोड बाबा. ओके ताई, बाय. धन्यवाद. धन्यवाद काका. काका धन्यवाद. येतो आम्ही तुमच्या लाईव्हला. बाय सर्वांना, मग पुन्हा भेटूया.